या रॅलीतला प्रमुख वक्ता होता ॲडव्होकेट मेहमूद प्राचा. कोण आहे? आव्हाड साहेब, पुढच्या वेळी जरा लक्ष ठेवा, अशा आच्या प्राच्या सगळ्या त्यांच्यापासून जरा दूर राहा. गालिब ताउम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी और आईना साफ करता रहा. दिल्ली बॉम्बस्फोटातील आरोपीचा वकील ॲडव्होकेट महमूद प्राचा हा दोन हजार दहाच्या जर्मन बेकरी प्रकरणात मिर्झा हिमायत बेगचा वकील. इस्रायल दूता, एवढंच नाही एवढंच नाही हा इस्रायल दूतावास हल्ल्यातील आरोप लागलेल्या मोहम्मद मंसूर अजगर पीरभाई याचा वकील आणि दिल्ली बॉम्बस्फोटातील आरोपीचा वकील आणि जो नॉन इंडियन मुजाहिदीनशी संबंधित आहे असं या ठिकाणी कोर्टामध्ये गेलेलं आहे. अरे ठीक आहे, लोकशाहीमध्ये तुम्हाला अधिकार आहे आणि मला हे माहिती आहे की आम्ही किती घसा पडून पुराव्यासहित सांगितलं तरी तुम्ही हरल्यानंतर ईव्हीएमच म्हणणार आहे, पण ते म्हणण्याकरता वकील तरी चांगला आणा, देशभक्त वकील आणा, राष्ट्रभक्त वकील आणा. हा कोण प्राचा तुम्ही आणला की जो केवळ दहशतवाद्यांचं त्या ठिकाणी घेतो? आव्हाड साहेब, आणि एवढंच नाही, आपण बाहेर बोलतो, निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना खुलं आव्हान दिलं, ओपन चॅलेंज. आठ दिवस आम्ही तयार आहोत, ज्याला वाटतं ईव्हीएम टॅम्पर होऊ शकते टॅम्पर करून दाखवा. आठ दिवस एक राजकीय पक्ष तिथे गेला नाही. एक एकाजवळ तंत्रज्ञान नव्हतं, एकाजवळ तंत्रज्ञ नव्हता, एकाजवळ एक व्यक्ती नव्हता की जो त्या ठिकाणी जाऊन बोलू शकेल. कोणीही गेलं नाही. बाहेर बोलतो आपण, पण त्या ठिकाणी कोणी गेलं नाही. त्यामुळे जी तुम्हाला ही विनंती आहे, खुल्या मनाने जनादेश स्वीकारा. जोपर्यंत तुम्ही आत्मपरीक्षण करणार नाही तोपर्यंत तुमची परिस्थिती हीच होत राहील. आम्ही आत्मपरीक्षण केलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हारलो या महाराष्ट्रामध्ये. आम्ही नाही म्हटलं ईव्हीएम मुळे हारलो, आम्ही सांगितलं हो फेक नरेटिव्ह होता, त्याच्या विरुद्ध थेट नरेटिव्हने उत्तर देऊ. आणि म्हणून तुम्हाला मी गालिबनी जो सल्ला दिला तेवढाच सल्ला देऊ इच्छितो. गालिब ताउम्र ये भूल करता रहा, गालिब ताउम्र ये धूप ये भूल करता रहा, गालिब ताउम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी और आईना साफ करता रहा. जोपर्यंत चेहरा पुसणार नाही, जोपर्यंत तुम्ही आरसा पुसत राहाल, तोपर्यंत बरं, याच्यात ईव्हीएम हटाव रॅली केली. आव्हाड साहेब बहुतेक तुम्ही होतात त्याच्यामध्ये. मला एकच माझी एकच तुम माझी तक्रार माझी एकच आहे, किती रॅल्या करा तो काही प्रॉब्लेम नाही आहे तुम्ही, पण या रॅलीत प्रमुख वक्ते कोण होते? या रॅलीतला प्रमुख वक्ता होता ॲडव्होकेट महमूद प्राचा. कोण आहे ॲडव्होकेट महमूद प्राचा? हा दोन हजार दहाच्या जर्मन बेकरी प्रकरणात मिर्झा हिमायत बेगचा वकील, इस्रायल दूता, एवढंच नाही एवढंच नाही हा इस्रायल दूतावास हल्ल्यातील आरोप लागलेल्या मोहम्मद मंसूर अजगर पीरभाई याचा वकील आणि दिल्ली बॉम्बस्फोटातील आरोपीचा वकील आणि जो नॉन इंडियन मुजाहिदीनशी संबंधित आहे असं या ठिकाणी कोर्टामध्ये गेलेलं आहे. अरे ठीक आहे, लोकशाहीमध्ये तुम्हाला अधिकार आहे आणि मला हे माहिती आहे की आम्ही किती घसा फोडून पुराव्यासहित सांगितलं तरी तुम्ही हरल्यानंतर ईव्हीएमच म्हणणार आहे, पण ते म्हणण्याकरता वकील तरी चांगला आणा, देशभक्त वकील आणा, राष्ट्रभक्त वकील आणा. हा कोण प्राचा तुम्ही आणला की जो केवळ दहशतवाद्यांचं त्या ठिकाणी घेतो? आव्हाड साहेब, पुढच्या वेळी जरा लक्ष ठेवा, अशा आच्या प्राच्या सगळ्या त्यांच्यापासून जरा दूर राहा. अध्यक्ष महोदय, निवडणूक जिंकण्याकरता काय काय यांनी नाही केलं. पहिल्यांदा आम्ही महाराष्ट्रामध्ये बघितलं की कोणीतरी येतात आणि वोट जिहादचा नारा देतात आणि सतरा सतरा मागण्या तुम्हाला देतात आणि तुमचं तोंडच उघडत नाही. पर ते जाऊ द्या, याच्यातलं खरं षडयंत्र नानाभाऊ तुम्हाला सांगतो, माझा विश्वास आहे तुमच्यावर, तुमच्यावर अविश्वास नाही माझा. तुम्ही कुठेतरी भटकलेले आहात, तुम्हाला हा बघा, मालेगावमध्ये दोन हजार चोवीस मध्ये काही युवकांनी पोलिसात तक्रार केली की एकशे चौदा कोटी रुपयाची बेनामी रोख रक्कम या ठिकाणी खात्यांमध्ये आलेली आहे. एक आरोपी सिराज मोहम्मद आहे, चौदा लोकांचं पॅन कार्ड, आधार कार्ड वापरून चौदा बँक खाती ही नाशिक मर्चंट सहकारी बँकेत मालेगावमध्ये त्यांनी उघडली. या चौदा खात्यांमध्ये एकशे चौदा कोटी रुपये जमा झाले आणि नंतर ते सिराज मोहम्मद आणि एकवीस लोकांच्या खात्यात त्या ठिकाणी वळते झाले.
पोलीस, ईडी, आयकर विभागाने ज्यावेळेस याची चौकशी केली त्यावेळी असं लक्षात आलं की हा व्यवहार एवढ्यापुरतं सीमित नाहीये. एकवीस राज्यातनं दोनशे एक बँक खात्यात हजार कोटी रुपयाचा व्यवहार झालेला आहे आणि मुंबई, नाशिक अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये पैसे गेले आहेत. यातले सहाशे कोटी रुपये दुबईला पाठवण्यात आले आहेत आणि यातले शंभर कोटी रुपये हे या निवडणुकीच्या काळात वेगवेगळ्या गोष्टींकरता वापरले गेले. या ठिकाणी खरं म्हणजे आता तर याला एक प्रकारे एटीएसच्या माध्यमातनं हे दहशतवादी फंडिंग आहे असं समजून ते एटीएस कडे हा तपास गेलेला आहे. पण निवडणुका जिंकण्याकरता आपण कुठल्या स्तराला चाललो आहोत? आणि एवढंच नाहीये, या देशाच्या निवडणुकांमध्ये जो परकीय हस्तक्षेप सुरू झालेला आहे याचेही पुरावे आता देशाच्या संसदेत आलेले आहेत.
विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर विरोधकांनी ईव्हीएमवर खापर फोडणे सुरू केले आहे. आम्ही लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रात हरताच आत्मपरीक्षण केले. फेक नेरेटिव्हला थेट नेरेटिव्हने उत्तर दिले. आता तुम्ही खुल्या मनाने जनादेश स्वीकारा, मतदारांचा अपमान करू नका, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विधानसभेत विरोधकांना फटकारले. गालिब ताउम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी और वो आईना साफ करता रहा, असे सांगत त्यांनी विरोधकांना आधी स्वतःच्या चुकाकडे लक्ष देण्याचा सल्ला दिला. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला गुरुवारी विधानसभेत उत्तर देताना फडणवीस यांनी राज्यातील अभूतपूर्व यशाचे श्रेय पक्षाचे नेते, सहकारी व जनतेला दिले. ते म्हणाले, गेल्या पाच वर्षात मला व माझ्या कुटुंबियांना सतत टार्गेट करण्यात आले, पण मी त्यांचे आभार मानतो, कारण त्यांनी वातावरण खराब केले व त्यामुळे माझ्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली. मी आधुनिक अभिमन्यू आहे. माझ्यासाठीही चक्रव्यूह रचण्यात आला, पण तो भेदून मी उभा आहे. आंधियों में भी जो जलता हुआ मिल जाएगा, उस दिए से पूछना मेरा पता मिल जाएगा, असा शेर म्हणत त्यांनी पाच वर्षात सहन केलेल्या वेदनेला वाट मोकळी करून दिली. फडणवीस म्हणाले, विरोधकच गुजरातचे मार्केटिंग करीत आहे, त्यांनी ते थांबवावे. जुलै दोन हजार बावीस पासून महाराष्ट्रात दोनशे वीस प्रकल्प आले आहेत. थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र नंबर वन आहे. महाराष्ट्रात मुंबई व पुणे हीच औद्योगिकरणाची केंद्र होती, पण आता छत्रपती संभाजीनगर, नाशिक, गडचिरोलीसारखे दुर्गम भागही विकासाचे केंद्र बनत आहेत. गडचिरोलीत एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे. महायुतीच्या विजयानंतर मुख्यमंत्री पदाच्या निवडीला होत असलेल्या दिरंगाईबाबतही सोशल मीडियावर बरेच मीम व्हायरल झाले. त्यातील एका मीममध्ये मित्रपक्षाच्या नेत्यांना प्रत्येकी आठ तास मुख्यमंत्री बनवावे असे म्हटले होते. त्यामुळे अजित पवार सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत काम करतील असा निर्णयही आम्ही घेतला होता, कारण ते लवकर उठतात. मी दुपारी चार ते रात्री बारा आणि नाईट शिफ्ट कोणाला दिली जाणार हे जनतेला माहीत आहे. फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाहून म्हणताच सभागृहात हशा पिकला.